नमस्कार शेतकरी बंधूंनो, SHRIHARI.DRAGON.FRUIT.FARM तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्या बागेला आपण पाहू शकता फ्ला चांगल्यापैकी फ्लावरिंग झालेली आहे आणि आपण हे पाहू शकता किती मोठ्या प्रमाणात फुलं उमललेली आहेत आणि फुल जे आहे ते खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि साईजला पण मोठे आहे. जर फुल तुमचं जर साईजला जर चांगल्यापैकी मोठं असेल तर जे फ्रूट बनतं हे पण मोठं असतं. जर फ्रूटची साईज जर विचार केला तर आपल्याला जर पाचशे ग्राम प्लस जर फळ पाहिजे तर <clears throat> बागेला खताचं नियोजन असेल, पाणी नियोजन असेल, हे आपल्याला मेमध्ये चांगल्यापैकी नियोजन करावं लागतं. कारण जर सुरुवातीपासूनच तुमची जर फुलकळी मोठ्या मोठी असेल तर हे फूल मोठं असतं आणि कालांतराने त्याचं फळ जे असतं ते पण मोठंच बनतं. तुमचे कळ कळी जर छोटी असली त्याचं फ्रूट पण छोटंच बनतं. तर शेतकरी मित्रांनो, आपण इथे पाहू शकता जे फूल जे उमललेलं आहे खूप मोठे आहे आणि प्रत्येक झाडाला जर पाहिलं तर आता एक दहा पण दहा बारा फुल हे प्रत्येक झाडाला आज उमललेलं आहे आणि जी बाकीच्या ज्या कळ्या दिसत आहेत त्या उद्या आणि पुढच्या एक दोन दिवस दोन ते तीन दिवसात सर्व कळ्या या उमलून जातील. शेतकरी मित्रांनो, फुलं उमलण्याच्या आधी थोडंफार काळजी जरी घेतली तर चांगल्यापैकी फायदा होतो. मित्रांनो, एक जर आपल्याला आता एक कळी उमलायची जर दोन तीन दिवस आधी असेल, चार ते पाच दिवस, त्या टायमाला फवारणी करणं न करणं हे गरजेचं आहे. कारण जे मधमाशा असतात, आपण जे फवारणी करतो बुरशीनाशक असेल किंवा कीटकनाशक असेल, थोडं जरा स्ट्रॉंग औषध औषध वापरला तर त्याचा इफेक्ट हा फुलावर होतो आणि त्यानंतर फुलावर जर इफेक्ट झाला तेच फळ बारीक राहतं किंवा छोटं राहतं. त्यामुळं जी आपण फवारणी करतो ती क एक तर आठ दहा आठ दिवस आधी करायला पाहिजे किंवा आठ दिवस फुल उमलल्यानंतर दोन तीन दिवस नंतर केले तरी चालते. कारण जी मधमाशी आहे, तुम्ही जर फवारणी केली तर मधमाशी येणार नाही आणि आली तर ती जी वास असतो औषधाचा त्यामुळे चांगल्या प्रकारे पॉलिनेशन होणार नाही. मित्रांनो, पावसाळ्यामध्ये पाणी नियोजन हे खूप गरजेचं आहे, कारण कधी जास्त पाऊस होतो कधी कमी होतो, त्यानुसार आपल्याला पाणी नियोजन करणे गरजेचं आहे. आणि त्यानुसार आणि एक जमीन कशा प्रकारची आहे त्यानुसार बी पाणी नियोजन करायला पाहिजे. तुमची जर हलकी जमीन असेल तर चार ते पाच दिवसातून एक दोन तास किंवा पूर्ण बेड ओला होईल असं चांगलं पाणी दिलं पाहिजे. आणि जर काळी जमीन असेल तर तेच आणखीन एक दोन दिवस उशिरा सहा सात दिवसातून पूर्ण बेड ओला होईल असं पाणी द्यायला पाहिजे. मित्रांनो, आपली ही Thai gold jumbo red variety आहे. हिची एक विशेषता म्हणजे आपण हिला लाग पाहू शकता कशा प्रकारचा आहे. प्रत्येक झाडाला जर पाहिलं तर एक दहा ते पंधरा आता हे फुल उमललेले आहे आणि एक पुढच्या दोन ते तीन दिवसात आणखीन फुलं ही जवळपास संपूर्ण फुलं ही उमलली जातील. प्रत्येक झाडाला एक तीस ते पस्तीस कळी फुलकळी लागलेली आहे आणि ही थाई गोल्ड जम्बो रेड व्हरायटी आहे, त्यामुळे हिचं जे पॉलिनेशन आहे ही सेल्फ पॉलिनेशन व्हरायटी आहे. कारण हिचं पॉलिनेशन हे जरी मधमाशी आली किंवा नाही आली तरी ॲटोमॅटिकली हिचं पॉलिनेशन होतं. कारण त्यानंतर आपण जे फुलं उमललं हे शंभर टक्के सक्सेस होतं. आता आपण काही व्हरायट्या पा पाहिल्या असतील की बाकीच्या देशातले व्हिडिओ किंवा आपल्या इथेच व्हिडिओ पाहिले पाहिले असतील का तुम्ही ते पॉलिनेट पॉलिनेशन करायचं काम करतात, हाताने पॉलिनेशन करतात. कारण काही व्हरायटी अशी आहे की ती तिला पॉलिनेशन करणं गरजेचं आहे. त्यामुळं व्हरायटी निवडताना एक सेल्फ पॉलिनेटिव्ह व्हरायटी निवडा. तर सेल्फ पॉलिनेशन काय असतं <clears throat> तुम्हाला दाखवतो. जो आपण इथं पाहू शकता आणि जे आता हे फुल आहे या फुलामध्ये हा जो स्टिग्मा आहे या स्टिग्माचं एक जे हा जो स्टिग्मा आहे ह्यामध्ये ज्या ज्यामध्ये पावडर असते ही पावडर जर याला लागले तर ते फुल पॉलिनेशन होतं आणि याचं फळ बनतं. हे हे पॉलिनेशनचं काम एक तर आपल्याला हातानं करावं लागतं, हे बघा, एक तर हातानं करावं लागतं किंवा ही साय मधमाशी साह्यानं पण <clears throat> होत असतं. तर सेल्फ पॉलिनेटिव्ह व्हरायटी असेल तर अतिउत्तम, कारण आपल्याला जो सक्सेस रेट आहे फुलांचा हा शंभर टक्के भेटतो. असेच काही व्हरायटी आहे ते सक्सेस रेट फुलं उमलल्यानंतर सक्सेस रेट हा एक वीस ते पंचवीस टक्के कमी होतो. त्यानंतर तुमचं फळं हे बारीक राहणं असेल किंवा छोटं फळ राहणं आणि फळाची वाढ न होणं, एक साईज आपल्याला जे पाहिजे ते मिळत नाही. पाचशे ग्राम प्लस फळं आपल्याला साईज मिळायला पाहिजे. तुमची साईज जर दोनशे अडीचशेच होत असेल तर त्याचं पॉलिनेशनचा प्रॉब्लेम आहे आणि तुमचं खत नियोजन असेल, पाणी नियोजन असेल यावर पण खूप अवलंबून असतं. तर मित्रांनो आपण पाहू शकता कशा प्रकारची फ्लावरिंग झालेली आहे, एकदम छान प्रकारे आहे. मित्रांनो दोन हजार चोवीसमधला आपला हा ड्रॅगन फ्रूटचा आपला पहिला लॉट आहे आणि अतिशय छान प्रकारचा लागलेला आहे. प्रत्येक झाडाला आता ॲव्हरेज आपल्याला चांगल्यापैकी निघेल, पुढचा लॉट पण हा चांगल्यापैकी निघेल. बघा प्रत्येक झाडाला जर पाहिलं तर खूप सारे फुलं आपल्याला दिसते आणि जी नंतर निघणारी एक दोन दिवसात आपल्याला निघणारी कळी पण भरपूर आहे. या फुलाचा सक्सेस रेट हा शंभर टक्के असल्यामुळं याचा एक पण एक फुल आपल्याला हे वाया जाणार नाही आहे. आणि आपलं बेसल डोस आणि खत नियोजन चांगल्या प्रकारे असले आहे. मागच्या जे आपल्याला मागच्या सीझनला पण आपल्या फ्रूट साईज ही पाचशे प्लस होते, काही फ्रूट आठशे नऊशे ग्रामपर्यंत पण गेलेली गेली होती. हो पाहू शकता. तर शेतकरी मित्रांनो चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, तेवढंच एक मोटिवेशन मिळते व्हिडिओ बनवण्याचं. धन्यवाद.